नमस्कार. उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनींचे या ठिकाणी हेल्पिंग हँड्स Ratnagiriच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. आज या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स ज्या उद्देशानं आपण घेत आहोत ते सर्वांना आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये विशेषतः मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीमुळं तिथल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. तर त्या वंचित शेतकऱ्यांना आपल्या हेल्पिंग हँड्स Ratnagiri या संस्थेच्या माध्यमातून रत्नागिरीकरांच्या वतीनं आपल्याला जेवढी शक्य होईल तेवढी मदत मानवतेच्या आणि एक आपलं एक उत्तरदायित्व आहे, सामाजिक बांधिलकी आहे, या हेतूनं आपण करावी. या हेतूनं मदत गोळा करण्यासाठी म्हणून प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून रत्नागिरीकरांना आवाहन करण्यासाठी आपण या ठिकाणी ही प्रेस कॉन्फरन्स आयोजित केलेली आहे. हेल्पिंग हँड्स Ratnagiri ही जी संस्था आहे, संघटना आहे, ती Ratnagiri शहरातल्या ज्या विविध सामाजिक संस्था आहेत आणि जे लोक या कार्यामध्ये पुढाकार घेऊन स्वतःहून काम करण्यासाठी उत्सुक आहेत, अशांना एकत्र आणून प्रशासनासोबत हातात हात घालून जे सामाजिक कार्य आणि आपत्कालीन मदत हा हेतू किंवा उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आपण या ठिकाणी संघटना त्यावेळी तत्कालीन जिल्हाधिकारी माननीय श्री सुनील चव्हाण सर यांच्या संकल्पनेतून हे हेल्पिंग हँड्सची स्थापना झालेली होती. आणि त्यावेळी तेव्हाचे पोलीस अधीक्षक माननीय डॉक्टर प्रवीण मुंडे साहेब, तेव्हाचे SDPO Ratnagiri Shri Ganesh Ingale साहेब, त्याच्यानंतर इथं Ratnagiri सिटीला जे PI होते चौधरी साहेब, लाड साहेब, मी स्वतः त्यामध्ये होतो, विभूते साहेब होते किंवा इतर आपले हे सगळ्या त्या उपस्थित जे लोक आहेत, हे लोक या हेल्पिंग हँड्सच्या सुरुवातीपासून आम्ही या संघटनेमध्ये कार्यरत आहोत. या हेल्पिंग हँड्सच्या माध्यमातून ऑगस्ट 2019मध्ये सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जेव्हा महापूर आला होता तेव्हा आपल्या मदत करण्यात आली होती. त्यावेळी 5 LP truck मदत आपण आपदग्रस्त गावामध्ये थेट वाटप केली होती. त्याच्यानंतर 2019मध्ये जी आपल्याकडे Ratnagiriमध्ये आर्मीची भरती झाली होती त्या भरतीमध्ये सुद्धा सुमारे 8,000 लोकं जे आपल्याकडे भरतीसाठी आले होते तेव्हा ते आलेल्या सर्व उमेदवारांसाठी रोज पोटभर गरम गरम खिचडीचं वाटप आणि जागेवर जाऊन त्यांना नोटरीचं कामकाज सुलभ करून दिलं होतं, वाहतुकीचं नियंत्रण केलं, स्वच्छता या सगळ्या गोष्टीचं आपण त्या ठिकाणी जबाबदारी घेतली होती. मार्च 2020मध्ये सुद्धा जेव्हा कोविडची महामारी आली त्यावेळीसुद्धा किराणा किट्स वाटप सगळ्यांना आपण जे गरजू आहेत त्यांना केलं होतं. त्याच्यानंतर जीवनावश्यक वस्तू, भाजीपाला, दूध, औषधं कोविड पेशंट्सना हॉस्पिटलपर्यंत पोहोचवणं, अंत्यविधी करणं, त्यांची विचारपूस करणं सगळ्या नातेवाईकांची, पेशंट्सची, या सगळ्या गोष्टी हेल्पिंग हँड्सच्या माध्यमातून आपण केलेल्या आहेत. 2020मध्ये सुद्धा निसर्ग चक्रीवादळामध्ये सुद्धा आपण जे दापोली तालुक्यातलं आडे आणि पाडले या गावामध्ये जाऊन प्रत्यक्ष मदतकार्य केली.
इलेक्ट्रिशियन, प्लंबर यांना सोबत घेऊन जनरेटरच्या सहाय्यानं आपण त्या ठिकाणी पाणी पुरवठा पुन्हा सुरू करून दिला, विहिरी स्वच्छ केल्या, कटरनं पाडलेली झाडं तिथे त्या ठिकाणी जी होती ती कट करून रस्ते मोकळे करून दिले. आणि पुन्हा 2001 जुलै 2021मध्ये जेव्हा चिपळूणला महापूर आला तेव्हासुद्धा आपली टीम त्या ठिकाणी प्रत्यक्ष गेली, प्रत्यक्ष मदत कार्य केलं, आर्थिक मदत केली, जीवनावश्यक वस्तूंचं किट तयार करून तिथं वाटप केलं. तिथं ज्या ज्या घरांमध्ये जिथं शक्य होईल जिथं जाऊन आम्ही त्या ठिकाणी त्या घरांची स्वच्छता हेल्पिंग हँड्सच्या टीमच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आपलं ध्येय जे आहे की आपत्तीच्या काळामध्ये तात्काळ प्रतिसाद द्यायचा, प्रशासनासोबत खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी काम करायचं आणि विविध सामाजिक संघटना ज्या आहेत त्यांना एकत्र आणून सेवाभाव वाढवायचा, या मूळ उद्देशानं ही हेल्पिंग हँड्स आपण काम करते आहे. तर आता मराठवाड्यातलं जर आपण बघितलं तर तिथं कधीच पाऊस एवढा नसतो, परंतु गेल्या 100 वर्षामध्ये सुद्धा जेवढा पाऊस झाला नाही तेवढा पाऊस या ठिकाणी आता ह्या वर्षी झालेला आहे. शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते आपण सगळे आपण टीव्हीवरून आपण पाहतोय. म्हणजे एखाद्या घरामध्ये नुसतं पाणी शिरणं एवढं गोष्ट नाही आहे, पण आता नदीकाठच्या ज्या शेती आहे तिथली मातीसुद्धा वाहून गेली आहे. म्हणजे शेती पुन्हा करायची जरी म्हटलं तर त्या ठिकाणी शेतामध्ये जमीनच शिल्लक राहिलेली नाही, दगडगोटे आहेत. या संकटग्रस्त काळामध्ये शेतकऱ्यांना मदत करणं अगदी आमचा उद्देश आहे की त्याच्यामध्ये जी गरज आहे, मदत आहे ती त्या प्रत्यक्ष शेतकऱ्यापर्यंत पोहोचली पाहिजे. ज्या विश्वासानं रत्नागिरीकर आपल्याला ती मदत देणार आहेत ती मदत त्या वंचितापर्यंत प्रत्यक्ष पोहोचणं ही महत्त्वाचं आहे. आणि रत्नागिरीकर ज्या विश्वासानं आम्हाला मदत करतील त्याच विश्वासानं ती मदत वंचितापर्यंत पोहोचवणं हे हेल्पिंग हँड्सचं आमचं महत्त्वाचं काम आहे. या हेतून आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. तर मी सर्वांना प्रेसच्या सर्व आपले प्रतिनिधी आहेत त्या सगळ्यांना आवाहन करतो की आम्ही हेल्पिंग हँड्सच्या माध्यमातून जे आम्ही आवाहन करू त्याला जास्तीत जास्त प्रसिद्धी देऊन रत्नागिरीकरांच्या पर्यंत ती जास्तीत जास्त पोहोचवावी, एवढं सांगून या ठिकाणी मी माझं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.
मानवतेतून राष्ट्र ह्या संकल्पनेने प्रेरित होऊन रत्नागिरीतली बऱ्याचशा संस्था ह्या आपापल्या पद्धतीने सामाजिक उपक्रम राबवत असतातच, परंतु त्या सर्वांना एकत्रित येऊन एकत्रितपणे काम करणं हे जर शक्य झालं तर ते कोणामुळे असेल तर त्यावेळेचे तत्कालीन आपले जे कलेक्टर साहेब होते सुनील चव्हाण त्यांच्यामुळे शक्य झालं. आता मगाशी प्रास्ताविकामध्ये सासणे साहेबांनी आपल्याला सर्व सांगितलेलंच आहे, परंतु त्याच्याही पुढे जाऊन सांगता येईल की मराठवाड्यामध्ये आता जी आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली आहे याच्यासाठी एकत्र येण्याचं निमित्त जे झालं ते राजू भाटलेकरचा एक फोन आला आणि सर्वांना त्याने एकत्रित केलं. म्हणजे हेल्पिंग हँड ही कशी नियमित काम करत नाही, परंतु अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये एकत्र येण्याचं हे जे माध्यम आहे हे माध्यम आपण सर्वांना लक्षात घेतलं पाहिजे. आज ज्यावेळेला राजू भाटलेकरचा फोन आला त्यावेळेला आम्ही सर्वांनी ठरवलं की जयेश मंगल कार्यालय येथे आपण सगळ्यांनी जमायचं आणि त्या दिवशी आम्ही 18 जण एकत्र जमलो आणि विविध संघटना संस्थांचे सगळे प्रतिनिधी ते एकत्र आले आणि त्या दिवशी 18 जण एकत्र आल्यानंतर जागेवरच 2 लाख रुपये एकत्र झाले.
म्हणजे आज जी मदतीचा ओघ जर आपण लक्षात घेतला तर 18 जणांमध्ये 2 लाख रुपये जमा झाले आणि आत्ता आम्ही जेव्हापासून अनाऊन्समेंट केली या विषयाची तर त्यावेळेला भरपूर फोन येत आहेत, परंतु ही मदत कशा स्वरूपात जमा करायची, रोख स्वरूपात जमा करायची असेल तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, याच्यासाठी थोडंसं नियोजन लागतं. म्हणून मग आम्ही 2 दिवस घेतले आणि आज प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा विषय, आज प्रेस कॉन्फरन्स घेऊन तुमच्यासमोर हा विषय मांडण्याचा प्रयत्न करतोय. तर रोख स्वरूपाची जर मदत असेल तर ती आम्ही कुठे घेऊ, तर काही आम्ही डिटेल्स आपल्यासोबत सादर करणार आहोत. तर याच्यामध्ये हॉटेल हर्षा आहे TRPमध्ये, त्यानंतर Ved electronics Salvi stop, hotel Gopal Maruti Mandir, Manas general store Swayamvar Mangal कार्यालयासमोर आहे, त्यानंतर notary Shraddha Dhekane Javkar plaza Jaystambh, Maluste steel and pipes Bazarpeth Ramali, Jain and Jain Athavda Bazar आणि हॉटेल सीफॅन्स मांडवी ह्या ठिकाणी रोख स्वरूपाची मदत स्वीकारली जाईल. त्याचबरोबर ज्यांना बँकेच्या थ्रू पैसे जमा करायचे आहेत तर त्यांच्यासाठी आत्ताच आम्ही म्हणजे परवाच्या दिवशीच प्राण साहेबांसोबत म्हणजे जे आपले जीवन देसाई साहेब आहेत त्यांच्यासोबत बोललो तर त्यांनी आम्हाला ह्या विषयामध्ये मदत करण्याचं ठरवलं आणि आत्ता आपलं बँक अकाउंट आज रेडी पण झालं. म्हणजे हेल्पिंग हँड्सच्या नावाचं बँक अकाउंट जे अधिकृतरित्या जयंतीभाईंच्या नावाने आहे, परंतु हेल्पिंग हँड्स सुद्धा त्याच्यामध्ये येईल.
नाही, हेल्पिंग हँड्सच्याच नावानेच ओपन केलं आहे.
अकाउंट तेच.
हेल्पिंग हँड्सच्याच नावाने हे अकाउंट तयार होतं आहे. आणि मग सांगायला आवडेल की लोकांनासुद्धा ह्या बाबतीचा विश्वास निर्माण होतो की कुठल्या एका व्यक्तीच्या नावाने आहे आणि ही मदत आपण QR कोडच्या माध्यमातून पण स्वीकारू शकतो. त्या संदर्भातले बँक डिटेल्स आता आपल्यासमोर इथे दिलेले आहेत. हेल्पिंग हँड्सचा मुख्य उद्देश काय आहे तर ह्या ज्या सगळ्या सामाजिक संस्था आहेत, जवळजवळ आत्ता आम्ही बघितलं तर 16 सामाजिक संघटना यामध्ये काम करतात. त्या प्रत्येकाने आपापलं कॉन्ट्रीब्युशन तर दिलंच आहे, परंतु या हेल्पिंग हँड्समध्ये काम करण्याची इच्छा व्यक्त केली आहे आणि अशा अनेक संस्था संघटना आहेत रत्नागिरीमध्ये की त्या आपापल्या परीने काम करत असतात. मग आता आम्ही कसं काम करणार, तर रत्नागिरीमध्ये असलेल्या विविध संस्था, संघटना, सामाजिक उपक्रम काम करणाऱ्या राजकीय पक्ष आहेत, त्यानंतर कंपन्या आहेत, या ठिकाणी आमची हेल्पिंग हँडचे स्वयंसेवक त्या ठिकाणी जातील, त्यांच्याकडे मदतीची इच्छा व्यक्त करतील आणि ते ज्याप्रमाणे देतील, जेवढी देतील तेवढी आम्ही ती स्वीकारून योग्य त्या ठिकाणी पाठपुरावा करून पुरवणार आहोत. आमचं असं आव्हान आहे की रत्नागिरीतून भरघोस मदत गेली पाहिजे, म्हणजे जाताना जो जो आकडा आहे हा खूप मोठा दिसला पाहिजे. मग प्रत्येकजण आपापल्या परीने काही ना काहीतरी प्रयत्न करत असेलच, परंतु जर एक सेंट्रलाइज ठिकाण जर आपण केलं, सेंट्रलाइज माध्यम जर वापरलं तर अधिक चांगलं होईल आणि दिसणारा आकडा हा मोठा दिसेल आणि रत्नागिरीकरांची मदत ही मोठ्या प्रमाणावरती गेली असं दिसून येईल. म्हणजे कोकणचा राजा आंबा आहे तर तो मराठवाड्याच्या सोयाबीनच्या मदतीसाठी धावून गेला, हे एक चित्र खूप छान दिसेल. मला असं वाटतं की आपण सगळेजण पत्रकार बंधू भगिनी सहृदयपणे ह्या गोष्टीचा विचार करून प्रसिद्धी तर तुम्ही नक्कीच देणार आहात, परंतु ही आपल्या कडूनही ह्या विषयासाठी काही मदत आपण पुरवाल अशी सुद्धा अपेक्षा व्यक्त करतो. रत्नागिरीमध्ये अनेक संस्था ज्या काम करतात त्या संस्थांची मी थोडंसं एक म्हणजे ह्यासोबत ज्या जोडल्या आहेत त्यांचं थोडं आपल्याला ओळख करून देतो. Sampark unique foundation, NGO Ratnagiri, Suvarna Surya foundation, Konkan coastal half marathon team, Ratnagiri cyclist club, Ganpatipule ultra marathon team, Maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समिती, जय हो प्रतिष्ठान अध्यक्ष राजू बाटलेकर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ दक्षिण Ratnagiri, mid town rotary charitable trust Ratnagiri, Radhakrishna Vaishya Sanstha Ratnagiri, Ratnagiri शहर व्यापारी संघटना, Ratnagiri सुवर्णकार सराफ संघटना, मानवता संयुक्त संघ, our lady of miracles church, mountaineers association Ratnagiri, Bharatiya Jain Sanghatana, Jain Sanghatana Ratnagiri, Rajpratishthan Ratnagiri, Ratnadurg mountaineers Ratnagiri, Haj committee Ratnagiri, Ashray ज्येष्ठ नागरिक संघटना, Janiv foundation, Shivpratishthan Hindustan Ratnagiri, child line Ratnagiri, Kirtan Sandhya Ratnagiri, Maratha business forum Ratnagiri Hapus chapter, Janjagruti Sangh Ratnagiri अशा अनेक संस्था यामध्ये हेल्पिंग हँड्सच्या माध्यमातून काम करतात. सांगायला अभिमान वाटतो की ह्या आपापल्या क्षेत्रामध्ये विविध ठिकाणी विविध प्रकारे काम करत असतात, परंतु ज्या ज्या वेळेला या राष्ट्रावर आपत्ती आलेली आहे त्या त्या वेळेला ह्या संघटना आपण कोणतं वेगळं काम करतो का किंवा आपली ध्येय उद्दिष्ट काय असतील हे बाजूला ठेवून एक मानवतेचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून मदतीसाठी येतात आणि ही खूप चांगली जमेची बाजू आहे, एकात्मतेचं दर्शन आहे आणि हा जो सहयोग सगळ्या संस्था देत आहेत हे आपल्या सगळ्या रत्नागिरीकरांसाठी खूप अभिमानाचं आहे. आपण सर्वजण रत्नागिरीकर म्हणून एक आपली कर्तव्य म्हणून आपण ही मदत करणारच आहोत, परंतु ही मदत योग्य ठिकाणी पोचणार कशी याच्यासाठी सुद्धा थोडासा अभ्यास करावा लागतो. त्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही गाईडलाईन्स आहेत किंवा आता जे त्यांनी काही नंबर्स डिक्लेअर केलेत किंवा आपल्यापैकी काही मंडळी त्या ठिकाणी कार्यरत असतात, तर अशांच्या माध्यमातून एखादं गाव की जिथे खरोखर एकदम बिकट परिस्थिती आहे त्या ठिकाणी आपण जाऊन प्रत्यक्ष मदत, थेट मदत करणार आहोत. परंतु याच्यासाठी आम्ही जे प्रशासकीय अधिकारी आहेत यांची मदत घेऊनच त्याचं वितरण करणार आहोत. म्हणजे निधी संकलन करायचं हा आमचं पक्कं झालेलं आहे. वस्तुरूपी मदत स्वीकारायची नाही, कारण वस्तुरूपी मदत स्वीकारायला गेलो की अनेक अडचणी येतात, मग त्याचं डिस्ट्रीब्युशन करताना अनेक अडचणी निर्माण होतात, त्याला इथून पाठवायचं असेल तर त्याच्यासाठी दळणवळणाची साधनं लागतात. तर त्याच्यामुळे आम्ही निधी संकलनच करायचं असं आमचं एकमताने ठरलेलं आहे.